श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या घराच्या कल्याणासाठी इष्टदेव, कुलदेवी व कुलदेवता यांचा आशीर्वाद खूपच महत्त्वाचा असतो. आपल्या घराचे प्रथम स्थानाचे देवता म्हणजे कुलदेव व कुलदेवी असतात. जेव्हा ते आपल्यावर प्रसन्न होतात तेव्हा कोणतीच गोष्ट आपल्यापासून दूर राहत नाही. म्हणजे त्यांच्यासोबत आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील आपल्यावर राहतो. आपले पित्र देखील ते खुश असले तर आपल्यावर पित्र देखील खुश असतात. आपल्या घरामध्ये कोणतीच समस्या राहत नाही. जसं की संतान प्राप्ती असो, धनप्राप्ती असो किंवा यशप्राप्ती असो, या सर्व गोष्टी आपल्याला अगदी सहजतेने मिळून जातात फक्त आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने. परंतु या उलट जेव्हा कुलदेवी व कुलदेवता आपल्यावर नाराज होतात तेव्हा आपल्या घरात सर्व गोष्टी अगदी बिघडत जातात. अचानक घरामध्ये खूप आजारपण येतं. विनाकारण कोणी ना कोणीच घरा आजारी पडलेलं असतं, कोणी ना कोणी घरामध्ये सतत अंथरूण धरून पडलेलं असतं. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद होतात व थोडाफार पैसा आला तरी तो आपल्या आजारपणावरच खर्च होऊन जातो. म्हणजे जो आलेला पैसा आहे घरात तो आपला शुभ कार्यात अजिबात जात नाही, अन्य व्यर्थ गोष्टीमध्येच तो पैसा खर्च होतो. घरात भांडण तंटे जास्त होतात, खूप त्रास होतो घरामध्ये. त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना खूप त्रास भोगावा लागतो. जर कुलदेवीने आपल्यावर कृपा केली तर आपलं आयुष्य शून्यातून वर येतं. परंतु ही कुलदेवता आपल्यावर जेव्हा नाराज होते ना तेव्हा आपलं आयुष्य पूर्ण आयुष्य शून्यामध्ये विलीन होतं. आता प्रश्न पडतो की या कुलदेवता किंवा कुलदेवी आपल्यावर नाराज का होत? या कुलदेवता किंवा कुलदेवी आपल्यावर नाराज का होतात? पितृदेवता, कुलदेवता व कुलदेव जेव्हा आपल्यावर नाराज होतात तेव्हा त्याचा प्रभाव आपल्या पूर्ण परिवारावर होतो. परंतु जेव्हा आपले इष्टदेव नाराज होतात तेव्हा त्याचा प्रभाव फक्त आपल्या स्वतःवर होतो. कारण सर्वांचे इष्टदेवता वेगळे वेगळे असतात. कोणाचं भगवान शंकर असेल, कोणाचं देवी असेल, म्हणजे सर्वांचं इष्टदेवता हे वेगवेगळे असतात. आता पितृदेवता आपल्यावर नाराज का होतात ते आपण आधी पाहू. त्यांचे श्राद्ध नाही झाले तर ते आपल्यावर नाराज होतात, किंवा आपले पित्र आपण तृप्त नाही केले किंवा ते तृप्त नाही झाले तेव्हा ते आपल्यावर नाराज होतात. त्यांच्या आमोशाला, दर आमोशाला आपल्याला त्यांचे पूजन नक्की करायचे आहे. रोज पितरांचा घरात अपमान नाही व्हावा असं करायचं आहे. कारण कधी कधी आपण काय होतो ना, आपल्या गेलेल्या माणसांना आपण दोष देत राहतो की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, आमच्या आयुष्यामध्ये तुम्ही असं काहीच कमवून दिलं नाही.
असं रोज आपण त्यांच्यावर जर त्यांचा अपमान केला किंवा त्यांच्यावर आपण दोष दिला तर आपलं पित्र आपल्यावर नाराज होतात. त्याच्यामुळे असा दोष नाही देत बसायचं. आपल्या पितरांचे गेल्याच्या नंतर आपल्याला पूजनच करायचं असतं, त्यांचं श्राद्ध आपल्याला करायचं असतं. धार्मिक कार्य करण्याआधी आपल्याला पितरांना मान नक्की द्यायचा आहे. म्हणजे आपले पितृदेवता आपल्यावर कधीच नाराज होणार नाहीत व आपल्यावर सदैव त्यांचा आशीर्वादच राहील. आता आपण पाहू की आपले कुलदेवी व कुलदेव आपल्यावर नाराज का होतात. जर त्यांना आपण विसरून गेलो, बऱ्याच वेळा काय होतं ना, कुणाकुणाला कुलदेवता व कुलदेवी माहीतच नसते. अशा वेळी देखील आपल्या हातून त्यांचं पूजन घडत नाही. मग काय होतं तर ते आपल्यावर कोणत्या ना कोणत्या कारणाने नाराज होतात किंवा त्यांच्या मूळ ठिकाणी आपण कधी गेलोच नाही. बऱ्याच वेळा आपल्याला कुलदेवता माहीतच नसली तर आपण तिच्या मूळ ठिकाणी जाऊ शकत नाही. मग अशा वेळी देखील आपली कुलदेवता किंवा कुलदेवी आपल्यावर नाराज होते. घरात जेव्हा कधी शुभ कार्य तुम्ही करता किंवा सणासुदीला आपल्या कुलदेवीला नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. जरी तुम्ही किती गडबडीत असाल तरी एक नैवेद्य आपल्या कुलदेवीला किंवा कुलदेवताला दाखवायचा आहे. शुभ कार्यात प्रथम पूजन हे त्यांच्या त्यांचंच झालं पाहिजे. त्यांचं नाही झालं तर ते आपल्यावर नाराज होतात. किंवा आपल्या घरामध्ये लग्न कार्य झाल्यानंतर त्यांच्या दर्शनासाठी मूळ ठिकाणी न जाणे हे देखील त्यांच्या नाराज होण्याचे एक कारण आहे. कधी त्यांच्या नावाने प्रसाद नाही वाटणे किंवा सुवासिनीला किंवा कन्यापूजन आपल्या घरामध्ये न करणे. कुलदेवी व कुलदेव यांची पूजा सोडून आपण जर दुसऱ्या देवतांचे पूजन क केले किंवा प्रथम पूजन किंवा सेवा आपल्या घरामध्ये कुलदेव व कुलदेवीचीच झाली पाहिजे. दुसऱ्या देवतांची नंतर तुम्ही सेवा केली तरी चालतं, परंतु प्र नंतर तुम्ही कोणत्याही देवाचं पूजन करू शकता. तुम्हाला ज्या देवावर श्रद्धा आहे त्याचं काहीच हरकत नाही. बरेच लोक कुलदेवी व कुलदेवचे पूजन करत नाही, परंतु सर्व देवतांचे पूजन करतात. परंतु जेव्हा हे आपल्यावर खुश होतात तेव्हा आपला उद्धार होतो. नवरात्रीत आपल्याला कुलदेवीची सेवा नक्की करायची आहे. आपण वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायचीच आहे. म्हणून त्यांच्या मुख्य ठिकाणी नक्की जा व आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरावी व आपल्या घरातून गोडाचा प्रसाद नक्की घेऊन जायचा आहे. कारण कधी कधी आपण तिथेच प्रसाद घेतो, असं नाही करायचं. घरातून काहीतरी लाडू म्हणा, पुऱ्या म्हणा, गोड करून आपल्याला घेऊन जायचं आहे व कुलदेवीची ओटी देखील आपल्याला आपल्या घरीहूनच घेऊन जायची आहे. तिथे जाऊन आपल्याला ओटी नाही घ्यायची. म्हणजे काय होतं ना, आपली कुलदेवता आपल्यावर खुश होते, नाराज होत नाही. जर तुम्ही तिला घरचा नैवेद्य नेला नाही ते तर आपली कुलदेवता नक्कीच आपल्यावर नाराज होते. आपल्या घरात त्यांच्या नावाने पैसे जरूर जमा करा. तुमचं जर वर्षाला कुलदेवीला जाणं झालं नाही तर वर्षभर थोडे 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 पैसे तुम्ही त्यांच्या नावाने जमा करायचे आहे व त्याच पैशातून नंतर तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे.
पण कधी ना कधी नाही जमलं वर्षाला तर घरातील एका तरी मुख्य व्यक्तीने वर्षातून एकदा कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे. पूर्ण परिवाराला नाही जमलं तरीही एका व्यक्तीने नक्की जावे व तिथे जाऊन आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद नक्की घ्यावा व आपल्या घराच्या सुख समाधानासाठी आपल्या कुलदेवतेला नक्की प्रार्थना करावी. ओटी नक्की भरावी, प्रसादाचा नैवेद्य नक्की दाखवावा व आपल्या हाताने बनलेलाच नैवेद्य आपल्याला कुलदेवतेला दाखवायचा आहे. तुम्हाला जर कुलदेवता माहीत नसेल तर तुम्ही घरामध्ये कळस किंवा एखादी सुपारी मांडून देखील तुम्ही सेवा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.